वाव, कसल्या भारी झालं ग.
हा मग आता
अगं जानू, नेमकं काय चालू आहे?
अरे ते नुसतं का कुरवड्या अशा अशा टाकायच्या, त्या बनवायच्या आलोय
हम्म होय
हा
आणि त्या तळून खायच्या.
बाबा,
कुरवाड्या पापुड्या आले म्हणताव की सणाला तळाय राहाव्या,
हटा हटा बघा, महागार घेऊ नका. वाघ आहे
हटावंच लागतंय त्याला, तवा ह्याची मेहनत होती चांगली. बरं लय घट बी नाही म्हणलं करावा, आपलं पातळच राहू द्यावा माय म्हणलं आपल्या आपल्या जीवापुरता. आपल्याला रेटत नाही एकतर पुन्हा शेवगा
तुमच्यासाठी केलं नाही.
पण ती तीन जागी वाकली
काय जुळून आले वा जिथल्या तिथं बघू.
गावाची कुरवडी. काय आता काय आता म्हणलं होतं की गम्या काय तरी आता गिरवले की गिरव.
किती किती येत या
ते बी करायला होतं, त्याला काय करतात
हा कुरवडीत कुरवडी गव्हाची कुरवडी. हे बघ हम्म
हं, त्याच्या महागा शेंडा, हं, त्याच्या महागा उभा राहायचा आईच्या.
हे बघ कुरवडी ए, गा- गव्हात गहू गव्हाची कुरवडी.
काय दे इकडे एकदा सांगते. हा
आणि माझी लालावंती तीन जागी आहे की वाकली नाही का येत सुईवर.
हम्म
बाया येणार ना
हा
ऐ
जायना तर
नाना
<laughs>
बघ की
नानासाठी टाळ्या वाजवा.
वाजवा
आ, अगं, कुरवडीवर काढला का नाही हो का ना म्या?
उरकी उरकी, तू तर नुसतं साजा बाजाच करायलीस बाबा.
पडतंय तुम्हाला.
एक जण भरून द्या, एक जण ह्याच्यामध्ये टाका, एक जण द्या, बरोबर द्या
दे इकडे भर.
हा का तर तुझ्या लेकराकडे
एकदम. खसा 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 खसा.
मला तर एकदा घाला बरं ह्याच्यात.
तुझं सगळं बघ सरपंच हरपंच आणि कसे बी लाईनीवर येत असते बनावा नवरा.
गरम गरम हात घालायला तुझा हात भाजून काढू का?
असा हात घाला बरं.
हा
मला बेटा काय
धरा की हित तरी धरा,
तिथं
आ
काळा मेन हित धरा.
आ काळा मेन आहे काय शिल्लक सुनी. अगं हिरो आहे हिरो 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 कसा
अगं माय,
बाया कुठं हा ग, कुठं हा ग हिरो
वाटतंय तुला हिरो? हा डगरी होऊन बसलीस काय डगरी?
कोपर तुम्हीच केलं,
हा कोणी कोणी केलं?
तुम्ही लय जवान हो.
मी केलं का?
तुम्हीच केलं सगळ्यांना.
हा तुझ्या नशिबानं तकदीरानं झाली डंगरी. हिरो म्हण हिरो असं असं म्हणायचं, अहो हिरो इकडे या असं म्हणायचं. कसं इकडे बघ.
अहो कुठं हा गे, इकडं या.
अरे अरे, अरे, अरे. तसलं बघ.
मला तसंच येतंय. लाईट आली की जोरात चालतो फॅन, लाईट आली की जोरात चालतो फॅन, आणि हे माझ्या पदरात पडलं की काळा झरम्यान.
हा हा
काय गे?
अगं माय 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 माय
अगं माझ्या पदरात पडलीत की खतरनाक. अगं जिलबीवानी तोंडाचे.
का
ऐक आता तुला वाटतंय स्वतःला समजतीस हेमा मालिनी, स्वतःला समजतीस हेमा मालिनी.
हा हो
अगं हायच की त्या बेंडकुळी खरबड खरबड झालेल्या बेंडकुळीवानी.
बरं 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 असू द्या.
बाय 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 नानाचा उखाणा सगळ्यांना टाळ्या वाजवा की.
हा.
लग जाए झालं का नाही बाबा? भूक लागली मला.
ए अरे सांग्या, अरे हे करू लाग जा की कवा तरी गाड्या माणसावानी पिळू लाग जा मर्दा. अरे माझे हे हाताना हाता गेलेला जरा झाले, सुगरची बाई आहे मी. अरे खायला कसं गटगोळा वरी डोळा करून बसतोच, उभ्यानं तर मांडी घालीतोच पायाच्या आड्या.
ए अगं काय
असल्या उन्हामध्ये माझं टाळकं बिळकं फुटायचं.
अरे आमचं फुटून गेलं की उन्हानं टाळक,
तुला एक खायची सवय आहे म्हणून फुटल.
उन्हामध्ये तुम्हाला कोणी सांगितलं होतं काढायला हे
मग कवा करायचं सांच्याला?
हा
सांच्याला? हा, दिवस मावळा करायचे असते असले काम,
हो म्हणून म्हणलं सांच्याला घातलं नाही करायला, मी तो करू
हा गटुड
नाही तर पहाटे
लागला असता.
गटुड बांधायचं,
पहाटे उठून करायचे असले काम, पहाटे उठून.
मा आई ते पाट्या कुठे?
गटुड बांधायचं आणि नेऊन टाकायचं त्याचं ऐकून.
हो
कर कर अंकले लवकर कर मग कुरवड्या पापड्या.
संध्याकाळी करायचं, संध्याकाळी करायची वस्तू आहे का ग? सांगतोय लेक तुला,
हो
हो काय करावं आता?
संध्याकाळी घाला म्हणतोय लेक.
हो, तुम्हाला लय माहिती आहे, लय करून देवा लावायला इथं.
हय हे उन्हाचं वाळाचं असतंय म्हणून ती तरमळ करायली की रे का एक दोन तरी आळ्या त्याला पिळू लाग म्हणून.
कसं आहे ते आमचा वाळाचा घाम गळ्याला कसा आहे?
हा हा आणि
तुम्हाला आहे का कुठं घामाची शितोडी?
बरं, लय बोलू नको, बाकीचं घे इकडे कुठं आहे ते.
तळून दिलं की कसे खायला
गिळीच आहे
भरलंय का?
आता आई कुठं कुठं मारतेला
मांड्या घालू घालू खायला बसते तर लेक
भरलंय का याच्यामध्ये?
जातेल.
भरलंय का?
भरले
लेकायला तर अगोदर खायला बोलली होतीस, ये रे फलानिया ये तळून ठेवल्याचा कुरवाड्या पापड्या खायला.
नाही तर इथं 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 पिळ
लय सांगते उगं तवा चुटू चुटू तुझी जीभ कापून घ्यावी लागते या.
काय करावं, हाय तर लेकर म्हणून सांगते.
ना ना एवढं काढा बरी.
हा उगा आपण करून खायचं असतंय तळून, त्यांना बोलवायचं सुद्धा नसतं या.
आई धरा हे.
बघा त्या कुरवड्या टाकणं.
मायची माया उपाशी झोप ग बाया असा आहे.
हम्म, मग दमाय लागले की मग थराय लागले तर तेवढ्यालाच
हो आता एक करील हल्ला लटक आणि जाईल
तर थराय लागले तर
अरे
निघून.
आई, हाय म्हणे
आणि सांच्याला आल्या बरोबर म्हणेल द्या मला
बघ, अशा
नवऱ्याचं काम
तळून खायला.
नाजूक साजूक करावं लागतात.
साजूक हो पळाना झाले म्हणा की नीट नीट.
हा बघा किती नाच किती आज किती नाजूक साजूक केला आता.
हं. बाजारला बाबा माझं कंबर गेलं रे बाबा, बाजार.
हे बघ ते ते कुत्रीने चिंध्या इतका
हा
हं.
इचकिल्या हे इचकिल्या तिथं कुरवाड्या. हो ते कुत्रीने चिंध्या कशी इचकी ती मांजर तसं हो
लय जास्त पण करून, लय जास्त उन्हात उन्हात हिंडून.
लय जास्त बी देत नसते मी.
हा, वर का लवकर, भूक लागली मला.
तसे टाकल्या त्यानं कुरवाड्या.
लय बाकीचं बोलू नको पुढचं लय.
हा
बरं हो.
नाना किती चाव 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 करायला लागला व.
हा
हा आई, तुझा उखाणा ऐक आता.
आव
त्यांना वाचून दाखव. मराठीत म्हणतात
मराठीत म्हणतात ऊन, हिंदीत म्हणतात धूप.
धूप.
मराठीत म्हणतात ऊन, हिंदीत म्हणतात धूप. आणि तुम्ही खरंच आहात की ओ बेवकूफ.
आता मला तितका येईल का बरं बेवा खूप मला सांगत आहो तसलं तितकं टिपड्यातलं शिकलेल्या बाईला.
हा म्हण
हं, बरं म्हण जी येईल ती. हा
हा म्हण छटाक भानू म्हण.
म्हण चटक मानू म्हण.
हा, मराठीत म्हणतात,
मराठीत मराठीत म्हणतात ऊन,
हा
हं.
अजून
हिंदीत म्हणतात धूप.
हिंदीत म्हणतात धूप.
मराठीत म्हणतात ऊन, हिंदीत म्हणतात धूप.
हा
मराठीत म्हणतात ऊन, हिंदीत म्हणतात धूप.
हा
आणि तुम्ही दिसता की राव बेहूप.
अगं माय
हा, बेहुब.
मग येत आहे तसं
माय माय माय
पाणी.
हुबे हुब तरी म्हणायचं की हुबे.
येत आहे, कळतंय त्याला. मग अडाणी हाय तर घेतेत कस तरी करतेत.
लय अडाणी आहे बसते. इंग इंग्रजीत म्हणतात वॉटर.
पाणी लावला तुम्ही?
हा
हा,
त्या गोळ्याला पाणी
इंग्रजीत म्हणतात
पाणी ना लई
लावलं की
वॉटर,
होईल मला
सुटसुट होत आहे ग गोळा.
मराठीत म्हणतात पाणी.
शाबाश.
इंग्रजीत म्हणतात वॉटर, मराठीत म्हणतात पाणी.
बीळ बीळ होईल.
आणि ही पांढर तोंडी आहे वाढणाराची राणी.
आहे जरा
बरं मला पाणी पिऊ दे आता, एकदा ताण लागली.
दमली वाटत.
दमलीस का?
माय आता लय आता म,
हा थांबा थांबा. हा काय?
काम ना धंदा ना हरी गोविंदा जे करायले त्याला बी आडफाटा.
हो
स्वतः नुसते थांबले तर दोघं कोण दोघं जण म्हणायला लागले तिला लय ताण लागली.
हा
मालक आता माझा बी ऐका आता हिसका.
हा
काय तुला हिसका येत नाही ना फिसका येत नाही तुला.
आहे हो का?
बर नाही येऊ द्या, ऐकून तर घ्या.
हा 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 सांग की मग.
मांजर करते म्याव म्याव मांजर करते म्याव म्याव
नाही नाही
हम्म
थू.
आणि माझ्या पदरात पडलं की हे
हा
हम्म
काय ग?
अहो आई
राईट जमायले.
बाज
अहं.
माव माव करते मांजर.
माव माव आहे का आधी?
हा माव माव नाही, म्याव म्याव.
माव माव म्याव
म्याव म्याव.
म्याव.
म्यावच म्हणले होते की पण.
हा
आणि पुन्हा
माव माव करते मांजर
हा हा तिच्या मी म्हणते माझ्या म- पद्धतीने
माव माव नाही, म्याव म्याव ग. माव माव कसे?
बोल.
मांजर करते म्याव म्याव ना
हा
म्याव म्याव.
म्याव म्याव. हा बरं, माझं बी ऐका आता मालक.
हा काय येतंय काय तुला?
म्याव म्याव करते मांजर, म्याव म्याव करते मांजर आणि हे माझ्या पड पदरात पडलं की येड गाजर.
हा हा आ गा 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 मला गाजर बनविलंच काय?
एमबीबी शिकल्यावर येऊ पाठच करायला लागल्या सांगितल्याला करायचं ते.
टाक त्याच्यात त्याच्यात टाक.
काय तुला माहिती आहे काय सपक थंडी
इथं मा उन्हाळीला जीव माझा हिवतो या.
नका ठेवू काय?
कशानं?
मला स्वयंपाक करायचा आहे, धुणं आहे अजून.
हा अगं मग कशाला तुम्हाला घाला लावलाय का कुरवड्याचा
ए बस करा काय कालवा.
नाही चालू आहे.
राडा खायला तुला लागत आहे.
पाठ करते तर तिसरीकडेच
हो
हम्म
म्हणते तर.
हो
ए फटाकडे ऐक आता. कुरवडीत कुरवडी कुरवडी गेली करपून, कुरवडीत कुरवडी कुरवडी गेली करपून आणि पांढरा तोंडीवरच माझ्यावर घेते जळपून जळपून.
हम्म
जोगात जाऊन करा. आता कसा वाटला माझा चटका का ग?
लय भारी.
कुरवड्या घाला लागलीस की घे की माझा कुरवाड्यावर घे की एक नाव माझा
बाबा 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 काय दबा नाही ह्याना,
काय झालं?
काय
घे बरं कुरवाड्यावर माझं आता नाव, तर तुला मग सतरा टक्के मार्क मिळतील.
बाबा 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 उद्या त्याला तिकडच आहे.
हा किती मार्क?
दबानच गेले बघा.
हा कुरवाड्यावर नाव घे तर तुला सतरा ना मार्क मिळतील, नाही तर माझ्या
गाठ आणली असेल मला.
सतरा टिके.
पायाच्या अशा लोटाकडे घ्यावं लागतील तुला. सपक तोंडी आहे. हा
हे हे हल्लं बाबा, हे कवा ठेवलंय करून?
का ग तुला काय वाटलं?
आताच केले की
हा
हम्म घ्या.
मला येत नाही वाटलं का?
दोन चार
ही काढा ह्याच.
त्या जाड ह्यानच
ना सांग.
आताच केले.
काय करायचंय?
हा सांग.
मिठात मीठ दांडी मीठ, मिठात मीठ दांडी मीठ, नीट बोला नाही तर काळा झूर तोंडावर घालील फेकून वीट.
बदला बदल केलं काय तुम्ही? अगं कपडे वर
it.
कसली येत नाही उखाणे जबरदस्त.
बर आता माझं बी ऐका.
आई कसं जाम का बसलंय?
हा घे.
अय नका पिळू मोडल कुठलं तरी कान एखादा.
तुला खाऊन तुला खाऊन
नाटक जास्त.
हम्म
पिऊन घालून लाट तुला खाऊ पिऊ घालून वाटते का गं लाज?
असं बोलायला
कसं इतका सांग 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 सांग.
बाजावर बाज छत्तीस बाज.
त्याच्या पुढं सांग जाणू तू.
हा बाजार बाद छत्तीस बाद.
आई बस झालं,
ती नको सांगू,
हा
एका ठिकाणी ढिगारा नको करू.
दुसरं सांग.
बर आता माझं बी ऐका मालक.
हा
गव्हाचं पोत दाबनानं उसवलं, गव्हाचं पोत दाबनानं उसवलं आणि फाउंडेशन लावून ह्या डांबरावाने तोंडाच्यानं मला फसवलं.
हा बर हा हा
काय काय?
काय तुला फसवलं ए जिलबी? लालावंती खाती मटणाचा रसा पुसून मुसून आणि चिकन नाही मिळाला म्हणून गोबडावणी तोंड घेऊन बसती रसून.
परतच गाडी डोसक्यावर एक सांगितलं की एकच घेत्यात.
का ग?
तुला कसा वाटला कसा वाटला दणका कसा
हो, तसंच असतंय.
लाला.
वाटला दणका?
सांगितल्याला कवाच घेत नाही तर ती.
तुझे हार जात नाही, तुला हारता जात नाही. हजार रुपये बक्षीस आहेत का तुझ्यासाठी?
जा देवा, मला चक्कर यायली, मला जेवावं लागलं, भूक लागली मला.
हा हजार रुपये बक्षीस आहेत. तुझा जर
हा
हो,
उखाण्याला मान दिला हा मी हारलं म्हणायचं.
ओके, हा चला बोला. ए
तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले, उखाणे कसे वाटले आणि आमच्या कुरवड्या कशा वाटल्या नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि कमेंट मध्ये नक्की सांगा बरं, तुम्ही कमेंट करत नाहीत आणि सांगत नाहीत आम्हाला, आणि त्याच्यामुळे मला लय राग यायला.
त्याच्यामुळे लय राग यायला तिला एक.
आणि उखाणे मी लिहिलेले आहेत, हा करायला लागले तर <laughs> कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक फॉलो करा,
कमेंट करी ना काय आता, कमेंट करी ना.
सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका
सबस्क्राईब करायला विसरू नका.
नम नमस्कार माझ्या माया
आणि
कुरवड्या पापड्या खायला
माया बहिणीनो, माझ्या कुरवाड्या कशा वाटल्या कशा नाही, आमच्या दोघा नवरा बायकोचे उखाणे कसे वाटले कसे नाही हे आम्हाला कमेंट बॉक्सामध्ये का क- कळवा आणि कळू द्या. आणि आम्हाला लाईक फॉल सपोर्ट करायचा काही विसरू नका.
सबस्क्राईब करा म्हणा.
आम्हाला ती काय सबस्क्राईब असते ती करायचं काही विसरू नका. सगळ्याला हात जोडून नमस्कार माझा, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आई नानाचे उखाणे कसे वाटले कसे नाही ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आमच्या कुरवड्या पापड्या आईनं टाकलेल्या पुन्हा आंटीनं
आता लय झालंय हे, गळाना
हे गळना ना ग.
भरून दिलेल्या
झालंय आता,
हा
कशा वाटल्या हे पण कळवा.
घटलंय झालं ग,
तिथं
आणि
धुवून काढ, गरम कर
तिथं कर बरं गरम
उखाणे खरं म्हणलं तर आमची
गरम.
नाही
गरम कर
आंटी लिहिती ते सुद्धा तुम्हाला.
झाला गाठा असेल एका दुसरं.
टाळ्या वाजवा एकदा आंटीसाठी.
हा
घ्या.
जा, ते हे कर उलसक तिथं.
नमस्कार मित्रांनो, ही आज ह्या का कुरवाड्या सणावारला तळून खायला लय छानदार लागतात.
अगं तिथं उ- उ- अलीकडे उकर की.
आणि हो का ही सासा सुना काय करतात, लिहायच्यात ना उकाने बसवितात.
तुम्ही
पण मी बहादर तसा नाही, हिच्या नाकावर का नाही मी हे बघा स्वतःच्या माझ्या अंगठीच्या मेहनतीचे मी इथं तिथं जात नाही. इंग्लंड परदेशात जातोय आणि तिथून उकाने शिकून तिथं येतोय उकाने घ्यायला. हा तुझ्या असे सून सांगते तू उकाने घेते. नमस्कार मित्रांनो, एवढं माझं ऐकून भाषण करतो. मला काय लाईक व्हाय लाईक व्हाय
बंद करतो का करतो?
हम्म एवढं ऐकून मी भाषण करतो.
सपोर्ट लाईक व्हाय सपोर्टच म्हणतात की.
हम्म
हा सप
सबस्क्रायबर.
सस कर काय
हा त्या सपराईटमध्ये बसून मला हिंडवा, एवढं मला सांगून माझा धन्यवाद.
सरप्राईज मध्ये कुठं बसवून हिंडवायचं?